रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
वर्ध्यातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये एका नवऱ्यानं त्याच्या बायकोची निर्घृणपणे हत्या करून तिचा मृतदेह दृश्यम स्टाईलमध्ये जमिनीत पुरल्याची घटना घडली आहे. माधुरी वैद्य असे या महिलेचं नाव होतं. या हत्येनंतर काहीच घडलं नसल्याचं सोंग करत नवऱ्यानं पोलीस ठाण्यामध्ये बायको बेपत्ता झाल्याची तक्रार केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. या तपासानंतर ज्या गोष्टी समोर आल्या त्यानं पोलिसांनाही घाम फुटला. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये ही घटना घडली होती. हिंगणघाट येथील इंदिरा वॉर्ड परिसरात वीस दिवसांपूर्वी सुभाष वैद्य यांची बायको माधुरीसोबत राहावयास आले होते. या दरम्यान सुभाष वैद्य यांचे त्यांच्या बायकोसोबत सतत वाद होते. एक दिवशी हा वाद इतका टोकाला गेला की सुभाष वैद्य यांनी धारदार शस्त्रानं बायकोची हत्या केली. या घटनेनंतर नवऱ्यानं बायकोचा मृतदेह घराबाजूला असलेल्या खड्ड्यात पुरला होता. दृश्यम सिनेमात देखील असाच प्रकार घडला होता. त्यामुळे त्याचीच कॉपी करत आरोपीनं मृतदेह पुरल्याचं समजतंय. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या घटनेनंतर तो अजिबात घाबरला नाही. या उलट त्यानं थेट पोलीस स्टेशन गाठत बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपीच्या बायकोचा शोध सुरू केला होता. या दरम्यान पोलीस सर्वत्र तपास करत असताना सुभाष वैद्य यांची देखील चौकशी करत होते. या चौकशी दरम्यान पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना सुभाष वैद्य योग्य उत्तर देत नसल्यानं पोलिसांना त्यांच्यावर संशय बळावला होता. तसेच मृतक पत्नी माधुरीच्या नातेवाईकांना देखील नवऱ्यावर संशय होता. त्यामुळे पोलिसांनी नवऱ्याच्या अवतीभोवतीच तपासाची चक्रे फिरवली. दरम्यान तपासात पोलिसांना काही दिवसांपूर्वी घराजवळ जेसीबीच्या सहाय्यानं खोल खड्डा केल्याची माहिती मिळाली होती. पण हा इतका खोल खड्डा कशासाठी खोदण्यात आला याची चौकशी पोलिसांनी सुरू केली होती. यावेळी पोलिसांनी ज्याने हा खड्डा खोदून काढला त्या जेसीबी मालकाला हुडकून काढलं होतं. जेसीबी मालकानं सदर खड्डा आपणच खोदल्याची कबुली दिली. तसेच पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी खोदल्याचं त्याने सांगितलं, पण खड्डा का आणि कुणी बुजवला हे मात्र माहिती नसल्याचं तो म्हणाला. त्यामुळे पोलिसांना संशय आणखीनच बळावला. त्यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक चमू आणि डॉग स्क्वॉड या माध्यमातून शोध लावला आणि खड्डा पुन्हा खोदल्यावर त्यामध्ये मृतदेह आढळला. त्यामुळे नवऱ्याचं सगळं पितळ उघडं पडलं. आता पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवलाय. तसेच या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सुभाषच्या मामाला ताब्यात घेतलंय आणि सुभाष वैद्य फरार आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.